काल दिनांक एकवीस तारखे रोजी जे पारोळा Erandol धरणगाव मतदारसंघात म, माळी समाजाबद्दल एक असा हरामखोर व्यक्तीने बेजबाबदार वक्तव्य केल्याने आज आम्ही पाचोरा प- प्रांत ऑफिस येथे म, माळी समाजातर्फे सर्वजण निवेदन देण्यासाठी आलेलो होतो व अशा हरामखोरा नीच वृत्तीच्या लोकांना फुले शाहू आंबेडकर विचारवादीला काळीमा फासणारी घटना हे प्रशासनाने यात थोडंसं ल- लक्ष घालून त्या कठोर कारवाई करावी अशी मी म- म- माळी समाजाप्रती विनंती करतो.
आज दिनांक बावीस नोव्हेंबर रोजी आम्ही सर्व माळी समाज, आपले बहुजन समाज सर्व मिळून जे पाचोरा आणि Erandol मतदारसंघामध्ये जे पाचोरा आणि Erandol मतदारसंघामध्ये काही समाजकंटकांनी अश्लील शिवीगाळ केली माळी समाजाबद्दल, त्यासाठी आज आम्ही सर्व समाज ओबीसी बांधवांतर्फे अ, माननीय प्रांत साहेब तसेच माननीय पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक, आज दिनांक.